Nashik Karmyogi Nagar city centre mall जवळ कालिका पार्कमध्ये नवीन 3 BHK plus family sitting row bungalow, ready possession row bungalow. सुंदर असं एलिव्हेशन, संपूर्ण डेव्हलप एरिया, 2 कॉर्नर व 1 मिडल असे 3 row bungalow आहेत. हा 9 मीटरचा रोड आहे. रो बंगलोच्या प्लॉटचा एरिया 115 वार. MS gate. Row bungalow हे नॉर्थ फेसिंग आहे. प्रशस्त पार्किंग, साइड स्पेस, आकर्षक wall tiles, spacious living room, LED लाईटसह आकर्षक फॉल सिलिंग. रो बंगलोचा built up area 1700 square feet. Western washroom, Indian washroom, kitchen, L shape kitchen ओटा. पहिला बेडरूम, बॅक साइड स्पेस. वास्तुशास्त्रानुसार रो बंगलोची रचना. स्टील रेलिंगसह ग्रेनाइटच्या स्टेअरकेस. दुसरा bedroom, attached western washroom, road front balcony, steel रेलिंगसह toughen glass, French door. सर्व रूम्सला फॉल सिलिंग केलेली आहे. 4x4च्या डिजिटल टाइल्स.
Western washroom, family sitting area. तिसरा बेडरूम. व्हेंटिलेशनसाठी window. Front side terrace. Underground व overhead water tank. Back side terrace. Corner row bungalow ची offer 95 lakh रुपये, निगोशिएबल. मिडल रो bungalow ची ऑफर 85 लाख रुपये, निगोशिएबल. अधिक माहितीसाठी व साईट व्हिजिटसाठी संपर्क नेरकर रिअल्टर्स, 7447856654.
अधिक प्रॉपर्टी पाहण्यासाठी propertymaharashtra.com ह्या पोर्टलला व्हिजिट करा. हे चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच property maharashtra हे फेसबुक पेज लाईक, शेअर व फॉलो करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.